अध्यक्ष महोदय, हा बांगलादेशीय घुसखोरांचा विषय जो आहे, हा प्रश्न आहे, हा अनेक वर्षांपासून या देशामध्ये सुरू आहे, त्याच पद्धतीने आपल्या राज्यामध्ये सुरू आहे, हे विस्ताराने सर्वांनी सांगितलंय, त्याबद्दल काही मी भाष्य करू इच्छित नाही. परंतु सन्मान्य गृहराज्यमंत्री ज्या घुसखोर बांगलादेशीयांसंदर्भात या ठिकाणी उत्तर देत आहेत त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की 3 ऑक्टोबर 2024 रोजी एक मोहम्मद इद्रिस शेख नावाचा बांगलादेशी नागरिक याला रत्नागिरीच्या पोलिसांनी मुंबईमध्ये अरेस्ट केली आणि मुंबईमधून अरेस्ट करून त्याला ज्यावेळेला रत्नागिरीमध्ये ते घेऊन गेले त्या वेळेला या इद्रिसला, या मोहम्मद इद्रिस शेखला तिथला रहिवासाचा दाखला हा तिथल्या शिरगाव ग्रामपंचायतीनं दिला, हे आपल्याला माहित आहे का? एक. आणि मग शिरगाव ग्रामपंचायतीनं दिल्यानंतर हा जो बांगलादेशी नागरिक आहे हा याचा जन्म दाखला कुठे? तिथला रहिवासाचा दाखला हा मिळाला, जन्म दाखला कुठे? तर त्याचा जन्म दाखला मिळाला चिपळूणमध्ये, जिथे आपण राहतो तिथं, तिथल्या बीडीओने त्याला जन्म दाखला दिला. आणि म्हणून हे सगळं प्रकरण गुंतागुंतीचं असल्यामुळं हा सगळा तक्रार किंवा हा सगळा तपास हा सीआयडीकडे वर्ग केला गेला. आणि म्हणून सीआयडीकडे वर्ग केलेल्या या तपासाची आपल्याला काही माहिती आहे का? ती माहिती आली असेल तर आपण आता देऊ शकाल का? आता जर आपल्याकडे नसेल तर ती आपण पटलावर ठेवाल का? एक. दुसरा मुद्दा असा अध्यक्ष महोदय, याच रत्नागिरी जिल्ह्यामधला एक रत्नागिरीमधली महिला खातून बिलाल म्हणून हिनं आता तिथल्याच एका स्थानिक माणसाबरोबर लग्न केलं. आता स्थानिक माणसाबरोबर लग्न केल्यामुळं ती आता तिथली रहिवासी झाली आणि ती रहिवासी झाल्यामुळं खरं सांगायला गेलं तर ती सुद्धा दाखला अशा पद्धतीने चिपळूणमधूनच घेऊन गेलेली दाखला ती आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं खोटे दाखले देण्याची लिंक ही आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्येच कुठे तयार झाली का? बाहेर शोधण्यापेक्षा आपल्याला हे शोधावं लागेल. आणि म्हणून आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तयार झाले का? मी ज्या गुहागर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो त्या तळीवर सुद्धा अशाच पद्धतीनं बांगलादेशी रहिवासी मिळाले आणि म्हणून मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये हे बांगलादेशी नागरिक मिळत आहेत, तशाच पद्धतीनं आपल्यासारख्या ग्रामीण भागामध्ये, छोट्या भागामध्ये हे बांगलादेशी नागरिक मिळत आहेत. या नागरिकांची शोध मोहीम आपण स्वतंत्रपणे घ्याल का? आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे ती माहिती नसली तर आपण ती पटलावर ठेवाल का? आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे कोर्ट सांगत नाही तोपर्यंत आपण त्यांना डिपोर्ट करत नाही, म्हणजे बांगलादेशियांना हे सांगितलं. ज्या पद्धतीनं नुकतंच अमेरिकेनं आपल्या 104 नागरिकांना मागे पुढे हाता पायामध्ये बेड्या घालून सैन्याच्या विमानामध्ये बसवून 24 तास बाकड्यावर बसवून आणून अमृतसरला उतरलं, त्याच पद्धतीनं आपल्याकडे घुसखोरी करणाऱ्या या बांगलादेशियांना आपण बेड्या, दंडबेड्या, साखळबेड्या घालून त्यांना त्यांच्या देशात पाठवणार का?
अध्यक्ष महोदय, रत्नागिरी जिल्ह्यामधील शिरगाव ग्रामपंचायतीमधला जो दाखला दिला होता ही बाब खरी आहे. आपण संबंधित अधिकाऱ्यांवरती आपण FIR देखील दाखल केलेला आहे, ग्रामसेवकावरती आपण कारवाई देखील केलेली आहे. परंतु अर्थातच अशा पद्धतीचे दाखले देणं आपण महसूल विभागाला देखील आपण तशा सूचना, सगळ्या ग्रामविकास विभागाला देखील आपण आता सूचना केलेल्या आहेत, सगळ्यांना आपण अलर्ट केलेला आहे. असे दाखले ज्या अधिकाऱ्यांच्या मार्फत दिले जातील त्यांना निलंबित केलं जाईल, त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. आणि शेवटी हा आपल्या देशासाठी घातक हा विषय असल्यामुळे इथे कुठल्याही पद्धतीचं टॉलरन्स सहन केलं जाणार नाही. अध्यक्ष महोदय, रत्नागिरी जिल्ह्या नाही, सीआयडीचा रिपोर्ट नक्कीच आम्ही सीआयडीचा पूर्णपणे जो रिपोर्ट आला सादर झाल्याच्या नंतर आम्ही तो पटलावरती नक्कीच ठेवू, तो आम्ही आपल्याला देखील आम्ही तो उपलब्ध करून देऊ. अध्यक्ष महोदय, दाखल्यांच्या बाबतीत नक्कीच मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण तिथे सतर्क आहोत. आपण अमेरिकेमध्ये जे आपल्या मुलांना, तरुण मुलांना आणि आपल्या नागरिकांना जी वागणूक दिली त्याबद्दल आपण इथे उल्लेख केला आहे. नक्कीच त्या बाबतीमध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सक्षमपणे तो विषय हाताळलेला आहे. परंतु अमेरिकेने केलं म्हणून आपण तिथे करणार, शेवटी आपला कायदा हा आपला कायदा आहे आणि त्यानुसार आपल्या शेवटी तिथे आपल्या कारवाई करावी लागते. परंतु अर्थातच बांगलादेशींच्या बाबतीमध्ये कारवाई करत असताना आपल्याला ज्या अडचणीला सामोरे जावं लागतंय ही सगळी माहिती आपण केंद्रीय गृह मंत्रालयाकडे आपण दिलेली आहे. विशेषतः आपल्याला डिपोर्टेशन हे कमी प्रमाणात होत आहे. अटक जरी 400, 500 आणि 600 लोकांना आपण अटक केल्याच्या नंतर फक्त 20-25% लोकांना आपण हद्दपार करू शकतो. ही फार गंभीर बाब आहे. आणि हे लोक कारण डॉक्युमेंटेशनचं आपण फेक डॉक्युमेंट आहे हे आपण प्रूव्ह न करू शकल्यामुळे, कारण हे डॉक्युमेंट सगळे पश्चिम बंगालमध्ये घेतले जात आहेत, त्यामुळे सगळे बेलवरती काही लोक देखील बाहेर पडत आहेत. म्हणून नक्कीच ही गंभीर बाब आहे. या बाबतीमध्ये.